चालेल चालेल. मला विश्वास नाही होते स्वतः तुम्ही बोलताय.
का?
मला विश्वास नाही होते म्हटलं स्वतः तुम्ही बोलताय.
का बरं मी बोलू शकत नाही का?
बोलू शकता म्हणा. कधी कधी कसं आहे आता जे आडतदार आहे ते साधारण मार्केटला पण बोलत नाही.
<laughs>
<laughs> मार्केटला पण स्वतः ते बोलत नाही माणसाचे. आपण तिथं तिथं त्यांच्या जवळ गेलं तर ते हे करते आणि तुम्ही स्वतः फोन उचलला.
अहो, एक लक्षात घ्या, आपण शेतकऱ्याची मुलं आहेत आणि नंतर आडतदार आहे.
हा हो.
आलं लक्षात. शेतकऱ्याचे दुःख हे जर त्या आडतदाराला माहीत नसतील आणि जर 6 महिने तुम्ही कष्ट करून जर त्या शेतकऱ्याला बोलत नसाल आणि गाडीवाल्याला जर जवळ करत असाल, त्याला कमिशन देऊन माल भरवत असाल, तर ते खूप मोठं दुःख आहे या महाराष्ट्रामध्ये की आज शेतकऱ्याला किंमत दिली जात नाही, त्या गाडीवाल्याला फक्त जवळ केलं जातं, त्याला पकडलं की अख्खं गाव त्या आडत्याच्या जवळ येतं.
हा हा. हो.
ही भावना ही आपल्याला कुठेतरी पुसून काढण्यासाठी मी गेले अनेक दिवस काम करतोय.
बरोबर साहेब.
त्यामुळे किती फोन आले तरी मी सगळ्यांशी बोलत असतो.
हा हा.
काही आणि जर तुमची अडचण आहे म्हणूनच तुम्ही आम्हाला फोन करताय ना.
हो, परत तुम्ही रिटर्न कॉल केला म्हणल्यावर मला तुमचा आवाज ऐकल्या ऐकल्या म्हटलं अरे असं कसं का झालं. <laughs>
<laughs>
कारण आता नेहमी तुमचे म्हणजे प्रत्येक अपडेट बघतोय की कोणता व्हिडिओ पडला की पहिले ओपन आहे. कारण आता माल तोडण्याला आलेला आहे.
अच्छा. हा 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 हा.
काल एक खराब खराबचा हात तोडला होता.
बर बर बर.
तर चांगले रेट मिळाले तर.
रेट तुम्हाला चांगलेच मिळणार आहेत आणि अजूनही 4-8 दिवस जसा माल टिकल आपला त्या मालाला चांगले रेट मिळाले.
हो.
पण आता सगळ्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की मालच टिकू शकत नाही क्लायमेटमुळं.
हो, पण आता थोडा उघडावा भेटलेला आहे म्हणा आमच्या इकडं मराठवाड्यात संभाजीनगरवरनं.
अच्छा, संभाजीनगरहून बोलताय का?
हो.
बर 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 बर. नाही, काय अडचण नाही, तुम्ही माल बिंदास टाका तिथं.
माल आहे तर.
एक 24 तासाच्या ह्याच्यात प्रोसेस चालू होतात, कारण ते संपूर्ण फाईल असतात. दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी सकाळी तुमच्या खात्यात पेमेंट आलेलंच असतं.
हो.
कदाचित ते दुसऱ्या दिवशीच येतं, पण पहिल्या दिवशी सगळं चेकिंगला जाऊन पडतं.
हो हो.
प्रत्येकाची खाती चेक करून पुढं दुसरीकडे पैसे जायला नको ही सगळी काळजी घेतली जाते.
बरोबर आहे सर.
हा, आणि तुम्ही आता युट्यूब चॅनल पाहतायच, तर बऱ्यापैकी तुम्हाला चांगला माल असेल तर जागेवरती माल मागणी करायला व्यापारी भरपूर येतात.
हो. हो हो.
ज्यावेळेस आपला माल खराब होतो त्यावेळेस कुणी येत नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि म्हणून आपण चांगला माल आल्यानंतर ही काळजी घेतली पाहिजे की माझा चांगला आहे म्हणून माझ्या दारात व्यापारी आहे. आपण मार्केट सुद्धा तपासली पाहिजे, आजूबाजूची चार मार्केट, आणि मगच माल नेला पाहिजे.
बरोबर आहे. त्याच्यामुळे साहेब काल आता एक हात नेलता पण मग चांगले पैसे बनले.
हा
रेट चांगले भेटलेत.
हा.
खराब मालाला पण चांगला रेट भेटला आणि चांगला माल बाकी आणखीन भरपूर आहे बगीच्यात.
बिंदास. आता तुम्ही मागच्या वर्षी आला होता का ह्याच वर्षी आलाय आमच्याकडं?
2 वर्षापासून येतोय साहेब.
पण आता 2 वर्षापूर्वी आमच्या बरोबर कोणती कंपनी काम करत होती दुसरी, त्या कंपनीच्याकडे डाटा आहे आणि त्याच्यातनं बरेचसे फोन शेतकऱ्यांना प्राप्त होत आहेत.
आता हे तिसरं वर्ष आहे. मला पण आलेले आहे साहेब, पण मग नाही आपण <laughs>
हा, म्हणजे बऱ्याच
शेवटी आता विश्वास तुम्ही दिला होता ना, त्यांनी थोडी दिला होता.
विश्वास हा 20 वर्ष झाले डाळिंब क्षेत्रात आपण काम करतोय.
हो.
K. D. Choudhari म्हणून तुम्ही आला होता.
आम्ही पण तुम्हाला नाशिक मार्केट जेव्हापासून ओपन झालं साहेब तेव्हापासून तुमशी जोडलेलो आहे.
हा, तर K. D. Choudhari म्हणून तुम्ही आलात, तेच तेवढाच ग्राहक वर्ग आपल्याकडे जबरदस्त टिकून आहे, शेतकरी वर्ग टिकून आहे. आणि आमच्याकडनं कधी K. D. Choudhari म्हणून फोन येणार नाही पूर्ण महाराष्ट्रात, हे सांगतो, पूर्ण महाराष्ट्रात कुणा फोन जात नाही.
बरोबर आहे.
तरी उच्चांकी आवक आपल्याकडे.
हो.
तुम्ही पाहिलंच असेल परवा दिवशी आवक किती होती.
लय भरपूर आवक होती, भरपूर म्हणजे आम्हाला डायरेक्ट या टायमाला बीट झाली साहेब आमची काल.
म्हणजे 9 वाजता बीट स्टार्ट होती, साधारणतः 3-3.5 तास ऑक्शन चालू होती. आणि ती बी फास्ट आहे, ही सावकाश नाही, ती एवढी फास्ट आहे की एका एका मिनिटाला एक लॉट संपतोय.
हो. नाही, ते तर बघितलंच ना.
हो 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 हो.
तेव्हा काल या टायमापर्यंत बीट चालू होती साहेब.
हो, आणि आजही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे आम्हाला कुणालाही फोन करावा लागत नाही K. D. Choudhari म्हणून. तिन्ही मार्केटला आपली आवक भरपूर आहे, नाशिक असेल, पुणे असेल, इंदापूर.
बरोबर आहे. हो हो.
हा, आणि त्याच्यामध्ये फोन आले तरी त्यांना खात्री करा बाबा कोण आपल्याला सेवा कशी देते, काय देते. पण आमच्या डाट्यातनं फोन जात आहेत, त्यामुळे बऱ्याच शेतकरी कंप्लेंट माझ्याकडे करतात, शेठ आम्ही माल टाकत होतो पण यावर्षी काय वेगळं नाव बदललंय का? पण आपलं नाव कुठेही बदललं गेलेलं नाही.
नाही, बरोबर आहे.
आलं लक्षात?
हो.
हा, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत आणि मार्केटिंगमध्ये फसलो नाही पाहिजे.
नाही नाही, तुमच्यासारखे माणसं असल्यावर आम्ही कशाला फसूच शकत नाही.
<laughs> आपल्यासारखी म्हणजे एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून.
बरोबर आहे.
हा, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्या वेळेस आपण हे आहे काम करणाऱ्या त्या लेवलवर आपण शेतकऱ्यांना सेवा देतोय, त्याच वेळेस शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे.
आणि कुठेतरी पहिले असं होतं की शेतकऱ्याला पिकता येत होतं पण विकता येत नव्हतं. पण मग आता तुमचे सहारा भेटल्यापासून विकायचं टेन्शनच मिटलं.
हेच महत्वाचं आहे आपल्याला. आणि आता तर त्या बागेमध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, 250 रुपये ज्यावेळेस झाली त्याच वेळेस सांगितलं 300च्या वर जाणार, एक 2-3 दिवसात तो सौदा होईल 300च्या वरच. म्हणजे आता शेतकऱ्यांना जागेवर पण विकता येते, स्वतः सांगेल त्या रेटमध्ये.
हो.
हे पण आपण बदल घडवून आणला महाराष्ट्रात.
बरोबर आहे साहेब.
हो.
सध्या आम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये 3 वर्षापासून, जोपर्यंत जेव्हापासून नाशिक मार्केट चालू झालं तेव्हापासून.
हा.
आणि आता विश्वास नाही बसत तुम्ही बोलले म्हणून. <laughs> कारण इतके वेळ देत नाही साहेब, मंडीमध्ये बी कोणी वेळ देत नाही दोन शब्द बोलायला.
नाही नाही.
तुम्ही रिटर्न फोन केला म्हटल्यावर माझं भाग्यच आहे.
हा.
<laughs>
नाही नाही नाही, अहो तुमचा सेवक आहे आम्ही, तुम्ही मालक आहात, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहे, हे विसरलं नाही पाहिजे एका व्यापाऱ्याने.
हो.
आडतदार कुणाच्या जीवावर चालतो? शेतकऱ्यांच्याच ना.
बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी नाही पिकवलं तर आडतदार काय करील?
बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्याला खरा न्याय द्यायचा असेल तर शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेतल्या पाहिजेत.
हो.
हा.
साहेब, आता रेट वाढ पुढल्या महिन्यात कुठपर्यंत जातील तरी?
बघा, आज जे रेट आहेत त्याच्यात ही वाढ होणार. जे आज आपण 60, 70, 80 रुपये गोटी विकतोय समज मार्केटमध्ये, ती तुम्हाला 100च्या वर दिसेल.
हो हो.
क्वालिटी.
आणखीन 10-15 दिवसांना.
हा, 10-15. तुम्हाला हा शब्द लक्षात घ्या. आणि जी आज 100 रुपये विकतोय, 100 105, ती 150 रुपये दिसल्याशिवाय गोटी राहणार नाही ऑगस्ट मध्ये.
हो. चालेल मग, त्याच्यामुळेच एक हात काढून घेतला खराब खराब मालाचा. मग आता फ्रेश माल ठेवलेला आहे बगीच प्लॉटमध्ये.
हो हो हो. हो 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 हो.
चालेल साहेब, धन्यवाद बरं का.
चालेल चालेल.